ॲपलचा इव्हेंट म्हणजे टेक्नॉलॉजीच्या जगातला एक सर्वात मोठा उत्सव आणि यावर्षी ॲपलने सादर केला त्यांचा आत्तापर्यंतचा सर्वात स्लिम आणि आकर्षक असा स्मार्टफोन iPhoneair. परंतु या फोनपेक्षाही जास्त चर्चा होतीये ती या फोनला जगासमोर आणणाऱ्या व्यक्तीची. कोण आहे हा तरुण प्रतिभावान डिझायनर? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. अबिदूर चौधरी हा ॲपलच्या इंडस्ट्रियल डिझाईन टीम मधला एक महत्त्वाचं नाव. अबिदूर याचा जन्म लंडनमधला. एक असं उत्पादन तयार करायचं ज्याच्याशिवाय लोकांना जगणं देखील कठीण होईल हे त्याचं स्वप्न होतं. त्याच्या या प्रवासाची सुरुवात झाली इंग्लंडच्या प्रसिद्ध लॉफबरो युनिव्हर्सिटीमधून. विद्यार्थी दशेतच त्याने आपल्या डिझाईनने सगळ्यांना चकित केलं होतं. जेम्स डायसन आणि रेड डॉट डिझाईन सारखे मोठे आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्याने कॉलेजमध्ये असतानाच पटकावले होते. शिक्षणानंतर त्याने इंग्लंडमधील नामांकित कंपन्यांमध्ये काम केले आणि दोन हजार अठरामध्ये स्वतःची डिझाईन कन्सल्टन्सी सुरू केली. अनेक मोठ्या ब्रँडसोबत त्यांनी यशस्वीपणे काम केले आणि मग दोन हजार एकोणीस मध्ये त्याने ॲपलमध्ये एंट्री केली. तिथे त्याने ॲपलच्या अनेक महत्त्वाच्या आणि नाविन्यपूर्ण उत्पादनांवर काम केले. त्याच्या याच प्रवासाचा सर्वोच्च क्षण होता ॲपलचे सप्टेंबरमधील लॉन्चिंग. त्यानेच आयफोन एअरची जगाला ओळख करून दिली. लॉन्चिंग वेळी अबिदूर म्हणाला की हे विरोधाभासी वाटत असले तरीही हा फोन स्लिम असला तरीही त्याची ताकद एकदम प्रो लेवलची आहे. यावर विश्वास ठेवण्यासाठी तुम्हाला तो हातात घेऊन अनुभवावा लागेल. तर समजून घ्या, iPhoneair मागे केवळ टेक्नॉलॉजी नाही तर अबिदूर चौधरी सारख्या एका प्रतिभावान आणि मेहनती डिझायनरची प्रेरणादायी कहाणी देखील आहे. एका तरुणाचा लंडनमधून सुरू झालेला प्रवास आज त्याला ॲपलच्या स्टेजपर्यंत घेऊन आला आहे. अबिदूरने तयार केलेला iPhone seventeen तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रेरणादायी कहाणीसह.